Hello guys, तर आपण आता चाललेलो आहे मावशीच्या गावाला. तर भाऊबीज आहे, तर भाऊबीजसाठी आपण चाललोय आता मावशीच्या गावाला. तर जाऊया, काय काय होते बघूया. भाऊ आणि मी आहे. तर गाईज, भाऊ आता चिकन घ्यायलाय. तर गाईज, आपण इथं गावात आलेलो आहे आणि चार्जिंग माझं संपलेलं, चार्जिंग बिर्जिंग केलं आणि इथं आल्यानंतर इथं एकच चाललंय फोटो काढायचं. अजून काय संपना झाले. भाऊ बी काय ऐकना आणि ही पण काय ऐकना झाल्या.
ए गप्पे गप्पे, काढ रे, काढ काढ की.
सुट्टी नाही.
ए, काढ रे, असं कर नको रे.
विश्वजित बी काय येईना झालाय.
काढ, चांगलं याय पाहिजे बघ.
फोटो बघ, ऐक ऐकायला काय ऐकू येते काय? तू फोटो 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 कडनं फोटो काढायला.
ए काढ.
Oh God, please, no! No! No!
चला येऊया बाहेर. बोंबले तिथं काय अंधारात काय दिसन झाले आणि इथं फोटो काढा म्हणते. बोंबलाय ना आत काढूया म्हणता.
ए ये रे, काढ.
तर तुम्हाला उद्या व्ह्यू दाखवतो सकाळी सगळं इथलं. तर विश्वजित भाई, हो विश्वजित भाई टाईट वाजवून आलं, ऐकत नाही.
चला की ए.
वाघ
अरे बाहेर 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 म्हणजे बाहेर.
भाई काय ऐकत नाही, सुट्टी नाही.
ए अरे
आलाच बघ, लगेच आला, नुसतं फोटो फोटो. ए ये
पहिलाच मारालोय, पहिलाच मारलोय मी फोटो.
मॉडेल रील स्टार.
नाही, कशाला आहे की ते.
अगं बाई, काय हा प्रकार? सुट्टी नाही
रांगोळी पाहिजे, मी काढणार कडं.
म्हणे.
ह्याला लई गडबड.
इथं होय का रांगोळी काढू तुला?
असंभव. विश्वभाई का ऐकून झालाय, सुट्टी देत नाही. अगं बाई,
आता येते रे रांगोळी मी त्याला.
अगं बाई, ती बी म्हणाले मी पण काढणार.
ही शकतो. कोण शिकवली हे?
मांजर म्हणाले मी पण काढणार रांगोळी. नाही म्हणे
कोण शिकवलं का हे?
शिकवायला लागते वे.
बरोबर कोण निघते की.
मेरा सब कुछ बदल. अरे फ्लॅश लागा नाही. अरे काय सेन्सर बंद पडला.
सब कुछ ही बदल गया मेरा. ते नाही ऐकत नाही. वाव, काय भारी रांगोळी काढायला विशुबाई बघा. जिगरा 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 जिगरा, सुट्टी नाही. बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला, पण बाहेर काय दिसत नाही, जंगल. मित्रांनो, इथं खाली काही इथं सगळं जंगल आहे, तुम्हाला काय दिसणार नाही, अंधार आहे. तर उद्या तुम्हाला सकाळी मी ब्लॉग करणार आहे, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दाखवतो. काय इथं सगळं आता इकडे तिकडे बघितलं तर सगळी झाडच दिसणार तुम्हाला, काय विषय नाही. आपली गाडी इथं लावली आपण. चला भाऊबीज करूया आता.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit.
हे धर.
आका माझं पण दे आणि तुझं पण दे रे.
धर की.
मिळते का? ए तुझं मिळते, ओवाळणी मिळणार 100%.
हे धर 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 की.
ए, काढ की मला बी काढ, मला बी घे.
धर की.
ए, घे की रे.
घे की. ववायने ववाळ्या बिरवाळ्या फोटोच्या नादात हिला ववाळणी लक्षात नाही आणि आता ववाळणी मागायला.